ए जीव, काय करते तू?
उताबा खाते.
लयच भारी उत्तप्पा केला. कोणी केलाय?
मम्मीने.
होय, आवडतो का तुला?
हा.
हा.
डोसा केलाय.
डोसा उत्तप्पा ती काय तुला खायचं उत्तप्पा? हा, खायचा?
खाताय.
उत्तप्पा खातोय बाळा मी.
अयो, डोसा खाताय?
उत्तप्पा उत्तप्पा.
अहो, डोसा असतो ती उत्तप्पा डोसा.
बर, डोसा.
कसला झालाय?
हा.
भारी झालाय का कसला झालाय? होय.
छान झालं.
छान झाला.
हम्म.
मग जेवायचं आहे आता.
हम्म. तुला खायचं
खायचं.
का? खाल्ला तो एक?
नाही, अजून खायचं आहे परत. मम्मीला करून दे ना होईल.
चिवचं चाललंय बघा इथं उत्तप्पा खायचं. चिव कसला झालाय ग? हा, भारी. एक खाल्ला ना तो आता, ही मिठाचा केलाय ना?
हा.
खा मग.
मम्मीने पण ह्याच्यात चटणी टाकली.
चटणी आवडते ना तुला?
हम्म.
खा मग. नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांना शुभ दुपार. दुपारचे चार वाजले होते आणि आपल्याला आता कुठे करायची आणि तिकडं थोडा वेळ जायचे हे करायला, आपल्याला ज्वारी काढू लागायची. आई तिकडं राहणारच आहे. आता कुठे करून घेऊ आपण आधी. चालू आहे आपलं कुठे करायचं आता. झाली पाच सहा गमेल्याची कुठे झाली आता. आता घेऊ टाकून आता गुरांना एक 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 गमेल टाकली गाईला आता मस्तपैकी कुठे तिकडे त्यांना बी टाकली पलीकडे. आता जायचे रानात तिकडं पलीकडं ज्वारी काढायला चालू आहे. आई बसली, थोडं ऊन लागतंय त्याच्यामुळे तिथं. झालं आताच आता कुठे टाकून गुरांना चाललोय रानात. आता आपण मागच्या दोन दिवसात इथं फवारणी केली ती तणनाशकाची. बघा आता सगळं गावात जळून गेलेलं आहे ह्याच्यातलं. काँग्रेस ती होता पार त्याचा दरोडा झालेला आहे. नुसता कांदा कांदा आपला हिरवा दिसतोय. मस्त रिझल्ट भेटलाय आपल्याला तणनाशकचा. इथं बघा लवाळा दाट होता, लवाळा पार जळून गेलेला आहे. त्या जळायची प्रक्रिया चालू आहे. दोन आणि दोन तीन दिवसात पार सगळं जळून जाणार आहे, सगळं निर्मळ होणार आहे त्याची. इथं बघा कसं जळून गेले गवत. ही साडे वाजलेले आहेत आता.
आता आंब्यात सध्या परागी भवनाचं काम चालू आहे इथं.
काय विचार
मधमाशा ही येते तिथं.
आम्हाला लय काळजी लागते.
बराच मोहर लागलेला आहे.
काय कसं असेल तसं.
खुडलं का काय केलं काय का हो ज्वारी काढली? हा
काय बी केलंय, दवडी काढली, खुल्लं बी, दोन्ही बी केलं.
काढलं थोडं पाच सहा पेंड्या.
जरा जरा निवार काढवायची पुरवलं येत असेल कुठे ना, एवढी गपा गपा खात नसल्या.
काय हा लय खात्यात मस्त माहिती त्याला काय धावा.
रखो रस येतात म्हणजे
हम्म
आहेत का कांदा?
लय कांदे तुमचे कांदे इतके हे काले काले कांदे वावर विचित माल विचित नाही नाही
आहेत होय. होय. लावलेलं आहेत का पेरलेलं?
दीड एकर आहे, दीड.
तुमचे कांदे इतकं आहेत का तुमचे?
हम्म
होय.
माल बी चिकन निघाल, वावर बी चिकन
पाण्याच बघतोय का दादा?
बागले
होय.
दुनिया हिरे टाकला असेल का
इकलं का नाही तर?
काढलेत का नाही कोण राहू माग असेल जरा
नसत्यान काढला आणि
होय.
काढते ना या आठवड्यात जरा
हा
कांदे फिंदे वाह्या उडी की तुला.
लय पोरा.
ज्वारी तोडायची हित आता.
होय होय खरं केलं काय
आणि हा आता ही ज्वारी होईन थोडी खायापुरती आपली.
तिकडे नेऊन वाळावं लागेल.
वर नेऊन वाळवावं लागेल घरापाशी.
काय नाही घराबरोबर जमन का
हिथं आता कुठं बी जमन तिथं पटांगणात ठेवल्यावर.
नाही तिच्याकडे हे काढलं वाजून वावर
चिचकड जमन नाही तर घराकड.
तिच्याकडे जमून काय
तिच्याकडे बी हाय पटांगण मस्त.
हा
तोडतो घरी बडन काय आता शिरवाळ पडलंय आणि तो झटका होल सगळं.
हा जेव्हा ते काय
काय करावं आता हे आईला ओरका नाही. एवढी एवढीशी ज्वारी त्याला लय पडली काय काय कापून बरं पडतंय जरा. हाताने वडायचं म्हणलं की हाताला फोडा आलं काल नको, त्याच्यामुळे घेतली ते कोयती आम्ही आता. बसतो ही सारा आता मित्रांनो, आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आज बुधवार असल्यामुळं आता आज लाईट नव्हती. लाईट चार वाजता आली. गुरांना कुठे ती करून थोड्या वेळ जोंधळा काढला आणि आलोय आता वर इकडं ज्वारी भिजवायला. इकडं आली मोटर चालू, आता आलोय पाणी आणि अशी जवारी आलेली बघा आपल्या. आता गेले पाण्यात कणसं निघायला लागली होती, आता मस्तपैकी सगळी कणसं निघलेली. अशी अशी ज्वारी दिसते आपल्या आता. आणि इकडं दिवस मावळतीला निघालेला आहे. आता संध्याकाळचं वातावरण आहे असं. चालू आहे आपलं पाणी आता.